हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, झाला का नाही चहा पाणी जेवण? चला आमचं तर कपडे शिवायचं काम चालू करायचंय आता. आम्ही काय केलं नाही अजून. करवल्या करवल्या आल्या त्या काय पळाल्या पळाल्या करवल्या करवल्या. लग्न आहे ना आमच्या वस्तीवर. फुलवरची भाजी पियाने केली,
हिरवी मिरची नव्हती म्हणून म्हणून ह्याची केली मी. त्या दिवशी
भूक लागली मला तर बघून. पियाने केली फुलवरची भाजी.
चांगली लागते.
हा लागू दे, मला भूक लागली लय. काय झालंय आज सकाळ सकाळच येरवळ भूक लागली भाऊ बहिणीनं. जेवण करून आहे ना, पुरी असल्यावर घरी टेन्शन नसतंय मला की काय जेवण करायचं आणि कपडे शिवाय चालू करायचं. अपूर्वा सगळ्या झाडांना पाणी दे, तिकडच्या झाडांना पाणी नाही दिलं तर शिवन्या त्या झाडांना पाणी दे. ए ती ही धर तिथलं ती रगन ती आण. चला आज लग्न आहे आमच्या इथं भाऊ बहिणींना, पण लग्नाला हाय आमंत्रण, पण ट्रॅक्टर गाणी वाजवत आला भाऊ बहिणीनं, बंद केलं होतं मी. ती काय झालंय लग्नाचं आमंत्रण आहे बरं का, पण जाऊच वाट नाही. पोरी मला म्हणते ते बरं का चल, पण म्या म्हणलं बाई, म्हणलं लय ऊन लागतंय. शिवन्या गिनागार पाणी कर तिथं आंघोळ, थंडा थंडा कुल कुल. तो तिथं पाणी चालू आहे, घे पाईप तिकडं. काय खत आता वैशाख, आता काय चैत्र आणि वैशाख, वैशाख लागला की धडधड गडगड चालू होतं ना, मग इकडं खत माती टाकायची चाललंय. ट्रॅक्टर वाहत येत या वावरानी, ज्याला वावर शिवर आहेत ना ती मग वावरातनी खत भरतात ना, मग खत माती वावरांना भरायचं चाललंय. आता आपण कशाला खत भरावा? हा होय भाऊ बहिणीनं, आपण कशाला खत भरावा? आज साडी नेसली हो काही हळदी कुंकू पिवळी लाल, कशी वाटती? छान वाटती का सांगा. आता दोन तीन दिवस झालं साड्यात नेसाय चालू केले ते मी. ती काय म्हणतात भाऊ बहीण, तुम्हाला सांगते, ते गावन घातलं ना की उगा हसवलावानी होत दिसतं व दिसतं आता हसवलावानी. काय करायचं भाऊ बहिणी, हसवाल गावन घातल्यावर. आता ती पहिल्यापासून सवय लागलेली आहे व झग झुग घालायची, काय करायचं.
तो आहे ना अं, साडीवरच भारी दिसतो.
तर भाऊ बहिणींना हो का जेसीबी आलं या हो का, कुणाला तरी कुणाला दारात पटांगण घ्यायचं असेल करून.
दारात पटांगण आटांगण असल्या गोड दिसतं भाऊ बहिणीनं. हा तर आता आपण काय बोलत होतो, जाऊन द्या मरू द्या तिकडं, ती दारातलं पटांगणाचं तिकडं ती चाललंय, ज्याचं ज्याला करायचं ती करतंय. तर आज उग लुगडं निसली, म्हणजे लुगडंच निसती दोन तीन दिवस झालं. अं, काय ग, दोन तीन दिवस झालं लुगडंच निसती.
इकडे
आणि दोन कलर आहेत, हळदीचा आणि कुंकाचा कलर आहे. कसा दिसतोय? छान दिसतोय का?
वर कुंकू खाली हळदी.
हा छान दिसतोय, छान दिसतोय का सांगा. हो का, हो का, हो का दिसली कुठे गेले दिसतंय? पटांगण करायचं चाललंय.
आपल्या इथं बाबा तर म्हणून त्याचा बुक्क चिलका करून टाकला.
हा
त्या आपल्या इथं बाबा त्याचा बुक्क चिलका करून टाकला.
हा तर आज फुलवरच्या कालवणाचा बेत आहे जेवणाचा. आता मस्त लग्नात पाची पकवानाचा बेत जेवायला असल, पण दहा येतो काय काय ग सांगितलं असेल मित्रिणींनी, सांगितलं असेल ना काय काय आहे ग?
दहा पकवान येत. हा हा काय माहित, ती म्हणले की ना आ- आम्हाला नाही माहित, पण ती लग्नाची कोणतरी आहेत ना पाहुणे, ती म्हणले की दहा पकवान आहेत.
हा त्यांचीच आहे. मग जावं काय भाऊ बहिणीनं?
हा मम्मी चल चल.
हा पण ढेकणावानी फुकतावं लग्नात जेवल्यावर. ऊन उन्हाळ्याचं काय होतं माहितीये का, ती खाल्लं ना लग्नात जेवलं ना तहान लागते लय, कोरड पडते नरड्याला.
भात नाही खायचा.
आणि मग काय होतं, नुसतं पाणी पिऊन पिऊन भेंडाळ्यावानी होतं, त्याच्यामुळं मग लग्नात जीव वाटत नाही उन्हाळ्याचं.
थोडं जेवायचं.
जागा पण घालायचा कवा मवा, पण लुगडी पण नेसायचं. काय भाऊ बहिणीनो, माणसाचा घडीचा भरोसा नाही. एवढी हौसनं लुगडी ही घेतलेली तशीच राहायची.
लग्नाला मम्मी मम्मी लग्नाला तर गुलाबी ड्रेस घाल.
शिवण्या मला म्हणती ड्रेस घाल, कसं काय करायचं? अगं ड्रेस जर घातल्याला बघितला मी तर पळून जातेली माणसं लग्नातले.
नाही ग, नाही जायचं.
आ भूक लागली मला पिऊ.
होय आपे पाच भाकरी पिठीवर तर ती किती बघायला लागली.
अपूर्वा गोळ्या औषध खाती आता, मग जम्पर शिवती. सकाळ काय झालंय काय नो, दोन दिवस झालं भाऊ बहिणीनो आनंदी जीवन म्हणजे आनंदी राहते ना, तर भूकच लागती. दोन काल मी दोन तीन टाइम जेवली आणि दोनशे म्हणजे ह्याच्या आधी मी एवढं टेन्शन घ्यायची ना, एवढं टेन्शन घ्यायची, मला अजिबात अन्न पाणीच जात नव्हतं. जेवाय घेतलं की माझ्या तोंडात घास फिरायचं, जेवाय घेतलं की माझ्या तोंडात घास फिरायचं. मी म्हणायची मला असं का होतंय, मला असं का होतंय. ह्याच्या आधी एवढा लोड घ्यायची डोक्याला, एवढं ह्याचं टेन्शन, त्याचं टेन्शन, त्याचं टेन्शन. पण शेवट कळायला लागलं मला की कुणाचं टेन्शन घेऊन काही फायदा नाही भाऊ बहिणींनो, खरं सांगाय गेलं तर. त्याच्यामुळं मी दोन तीन दिवस झालं नवऱ्याने पण मला लय समजून सांगितलं, जास्त टेन्शन घेत जाऊ नको, उद्या जर टेन्शननी काही पण होतंय माणसाला, जर उद्या काय कमी जास्त झालं तुला तर तुझ्या लेकरा बाळांना कोण बघायचं, असं तसं. मग भाऊ बहिणीनं मी पण विचार केला, चला जीवनात येऊन आहे ना हो का संग आपल्या काही येत नाही, जीवनात येऊन हसून खेळून राहणं बस. आणि आपल्या लेकरां काल मी एवढी हसून खेळून राहिली तर माझ्या पुरी पण माझ्या बरोबर आनंदी राहिल्या, हसून खेळून आनंदी राहिल्या. म्हणजे ज्या वेळेस घर घरातला करता धरता माणूस जर आनंदी असला ना तर आपलं घर सुद्धा आनंदी असतं. आणि जर करता धरता माणूस जर टेन्शन मध्ये असला, सतत विचारात असला, नाराज असला तर आपलं घर सुद्धा आहे ना नाराज राहतं. त्याच्यामुळं मी ठरवलंय आता कुणाचा जास्त लोड करून घ्यायचा नाही डोक्याला भाऊ बहिणीनो, शांत आणि आनंदी जीवन जगायचं. कुणी काय बी म्हणू द्या. आता मला काल मी म्हणजे नाचून हे करून असं व्हिडिओ ही बनवलं, मला बोलणाऱ्यांनी लय काय काय म्हणजे बोलले तिकडे नको नेऊ पाईप. मग बोलणाऱ्यांच्या तोंडाला हो का मारणाराचा हात धरा येतो तसा बोलणाराचं तोंड धरा येत नाही. त्याच्यामुळं बोलणाऱ्यांना बोलू द्या. मला म्हणतात नाचती आमकं करती, असं झालं तसं झालं, ह्या बाईला दुःख आहे का नाही. नाही मला दुःख, तुमचं म्हणणं आहे ना, नाही मला दुःख. रोज रडून दावल्यावर तुम्हाला दुःख दिसल असं जर असेल तर नाही मला दुःख. आणि रडून दाख रडलं तरी काय लोक नावच ठेवणार आहे ती, ही बी मला माहित आहे. आणि हसलं तरी नावच ठेवणार आहे ती. ह्या जगात म्हणजे कसं आहे माहितीये का, लोक नांदणारणीला नांदू देत नाही ती, पळून जाणारणीला पळून जाऊ देत नाही ती, आणि घोड्यावर बसणाराला घोड्यावर बस बसू देत नाही ती, चालत जाणाराला चालू देत नाही ती. दुई पाकली लोक आहे ती बोलणारी, त्याच्यामुळे जास्त लोकांचं मनावर नाही घ्यायचं असं मी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे जास्त लोड करून घ्यायचा नाही, आपलं आनंदी जीवन जगायचं आणि आपल्या लेकरा बाळांबरोबर आनंदी राहायचं.
झालं वय सफाई, बाबळच पाडली बाय तेवढी. बघा पैसा घालवाय सुद्धा माणसाला भ्या वाटतंय. काय बाई अवघड आहे. तर बाबा बहिणीनं <laughs> चला आता हो का मला पण आहे ना कपडे शिवायचे, तरी मी काल आहे ना जरा कमीच रेंजमध्ये मशीनवर बसली, शिलाई मशीनवर. काल माझं जरा पाटच जास्त दुखायला लागली होती, त्याच्यामुळं बसूच वाटलं नाही. कशाचा रस्ता गेलं पळून जेसीबी.
<laughs>
पण ती दबलं ना खाली मग.
काय ग
ती खडं ती दब.
ती काय करायला लागलं वाटत, करायला लागलं रस्ता. रस्ता नाही आमच्या इथून जास्त एवढा हे चांगला. आलंय आलंय बाबळ काढाय आलं, करतय रस्ता. काय करतय काय ना. तर
बाबळी काढायचं किती पुढच्या.
मला आज जरा लईच हे झालंय ग, पोटातच आग पडल्यावानी व्हायला लागलंय.
काय
तर काय करावं भाऊ बहिणीनं, जावं का काय लागणार? पोरी तर लय नादावल्यात, लग्नाला चल मम्मी, लग्नाला चल, लग्नाला चल. हा
लय मोठं लग्न दिसतंय मम्मी. लय पोस्टर आणि फिस्टर लागलेत बाई गावात.
लग्न मोठंच असत असत ना,
हा
मग मोठंच असेल होय भाऊ बहिणींना. झाडांना पाणी द्या, दिना पूर्वा झाडांना पाणी.
दिलंय ना, दिलंय की.
हा कुठं मला तर झाडांच्या बुडात तिथं दिसना पाणी दिलेलं.
आता ती गेलं की चिरून पार.
दादाची आई आली पाण्याला. ठीक आहे,
मधूनच रस्ता काढलाय.
लय ऊन लागतंय भाऊ बहिणीनो, आणि उन्हा तानाचं कुठं जाऊ बाया. इथंच आहे आमच्यापासून दहा एक किलोमीटर असेल लग्न, दहा किलोमीटर अंतरावर जावं लागल गाडीवर.
कवा जाऊ बाय, जाऊ दे तिकडे. चला भाऊ बहिणीनो, कशी वाटती साडी नक्की सांगा. आणि मस्त मस्त रील तर तुमची पूनमताई बनवणारच, त्यात तर काय वादच नाही. ज्यात आपल्याला आनंद मिळतोय त्यात माणसाने सहभागी व्हायचं असतं, माहित आहे का? जास्त विचार डोक्यात घेऊन बसायचं नाही कुठल्या गोष्टीचा. आपण आनंदी तर आपला संसार आनंदी, आपली लेकरं बाळ आनंदी. आणि काल मी दोन तीन टाइम खरंच जेवण केलं. काल आनंदीच म्हणजे काल मी एकदम आनंदी जीवन म्हणजे राहिली, कुणाचा विचार न करता, कोण काय म्हणाल हे विचार न करता, बिगर टेन्शनी मी राहिली. काल मी दोन तीन टाइम जेवण केलं, नाही तर मी जेवाय पुरीने आणलं तर विचारा पी अपूर्वा जेवत होती का ग मी?
नाही नाही.
हा, जेवणच मला ही होत नव्हतं, जातच नव्हतं जेवण. हा, जेवायला लागलं की तोंडात घास फिरायचं माझ्या. आता आहे ना पोट भरून काल जेवण केलं ना, आज तर हो का सकाळ सकाळच मला म्हणजे आता नऊ दहा वाजत आल्या का, नऊ दहा वाजताच भूक लागायला, आग पडाय पोटात चालू झाली. तर चला भाऊ बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. जमलं तर जाऊ लग्नाला, नाही तर घरी जेवण करू. दहा पकवान आहे तर लग्नात, दहा आमंत्रण आहे, आमंत्रण. चला जावं लागल लग्नाला, मीच जाऊन येते, तुम्ही नका येऊ.
काय काय असेल ग? ऐ, ऐसा नहीं चलेगा.
मम्मी, मी पण येणार. मम्मी, या दोघींना घरी ठेव, आपण घेऊन येऊ की जेवण.
हा हा घेऊन येऊ.
हा, तिथं द्यायला बसले इतकी माणसं.
हा द्यायला देतील पण कशाला, जेवून यायचं पोटभर जाऊन.
एक
होय भाऊ बहिणीनं लग्नात
हा,
गेलं तर, आता तुमचं दाजी असतं तर गेलं असतं. मस्त आमंत्रण आहे, पण काय करायचं बाय उन्हात तानाचं मला नाही, मला इथे चक्कर हिंडू वाटत नाही मला. एक तर हाय अशक्तपणा मला लय, रक्ताची कमतरता असल्यामुळं होतं तसं मला भाऊ बहिणीनं. जास्त थकवा थकवा येतो, थकवा. रक्ताची कमतरता ही भरपूर आहे ना शरीरात, कॅल्शियमची कमतरता, रक्ताची कमतरता, पौष्टिक जेवण नसतं, वांग्या बटाट्याशिवाय पोट भरत नाही, काय करायचं. आणि जसं ती पत्ते पाळाय चालू केलंय तसं अजून अशक्तपणा वाटायला लागलाय. का तर आहे ना जेवण म्हणजे वांग बटाटा पोटाला पोट भरून का खायची, तर आता ती बी बंद झालंय ना. आता मोजकं जेवण करायचं म्हणल्यावर कसं व्हायचं. कामाला जायची काय?
हा, कामाला जायचंय ना.
हा दादाची आहे
मग काय करायचं, आजच्या उद्या दिवस जायचं.
जत्राला, जत्राला पैसे,
मंगळवारी घरी.
मंगळवारी जत्रा आहे आमच्या गावची.
पप्पा असतील ना घरी बुधवारी.
बुधवारी, हा बुधवारी असेल पप्पा घरी, पप्पा नेईल ना तुम्हाला जत्रेला.
उद्या गाडी.
तर चला भाऊ बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.
बाय.